बसमध्ये बसत असताना गर्दीचा फायदा घेत चोरट्याने ग्रामसेवक महिलेच्या गळ्यातील 2 तोळे वजनाचे सोन्याचे मिनी गंठण चोरल्याची घटना स्वस्तिक चौकातील पुणे बस स्थानकावर घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. योगिता किशोर सोमवंशी, वय 33, राहणार घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांनी यासंदर्भात फिर्याद दिली. योगिता सोमवंशी या ओमांडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक म्हणून कार्यरत आहेत. त्या शनिवारी 23 डिसेंबरला अहिल्यानगर नेवासा फाटा, तालुका नेवासा येथे निघाल्या होत्या. त्या आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथून भूम अर्नाळ एसटी बसने प्रवास करून नगर शहरातील पुणे बसस्थानकावर उतरल्या. नगर शहरातील पुणे बसस्थानकावर उतरल्या. तेथून त्या पुणे छत्रपती संभाजीनगर बसमध्ये बसत असताना चोरीची सदर घटना घडली. बस तारकपूर बस स्थानकावरून संभाजीनगरकडे निघाली असताना सदरचा प्रकार योगिता यांच्या लक्षात आला. त्यानंतर त्यांनी कोतवाली पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी फिर्याद दिली. पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.